हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चाळणीवर कांदा, लसूण आणि खोबऱ्यापासून छान भाजून अशी भन्नाट एक रेसिपी पाहणार आहोत. हे पहा, जाळी तापायला ठेवलेली आहे. त्यावर आपण 3 कांदे ठेवलेले आहेत, एक लसूण ठेवलेला आहे पूर्ण अख्खा आणि खोबऱ्याचा तुकडा ठेवलेला आहे, थोडंसं ओलं खोबरं आहे. छान आपण आता हे भाजून घेणार आहोत. मोठ्या गॅस, बारीक थोडंसं मीडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपण छान अशी भाजून घेणार आहोत. आता हे पहा, एक साईडने छान भाजून घ्यायचं आहे. आपण पलटी करून घ्यायचं आहे त्याला एक साईडने भाजल्यानंतर. हे पहा, थोड्या वेळाने पलटी करून घेतलेलं आहे. पूर्ण साईडने पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ते खोबरं भाजलेलं आहे त्यामुळं काढून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा भाजलेला आहे, काढून घेतलेला आहे लसूण मी. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पहा, छान असे आपले कांदेसुद्धा भाजून झाले आहेत. आता आपण एका डिशमध्ये तीळ घेतलेले आहेत काळे. आता हे तीळ आपण भाजून घेणार आहे. छान असे तवा गरम होऊन द्यायचा आहे. छान तवा गरम झाला की आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यामध्ये मस्त तीळ छान भाजून घ्यायचे आहेत खरपूस आपल्याला. हे पहा, छान असे बारीक गॅसवर तीळ भाजून घ्यायचे आहेत जेणेकरून ते करपणार नाही. आता आपण वल्ल लसूण आपण भाजून घेतलेला कांदा सर्व वेगवेगळं सुट्टं सुट्टं करून घेऊ असं आणि आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. हे पहा, तीळसुद्धा आपले भाजत आलेले आहेत छानपैकी, पाहू शकता. तीळ भाजून आपण आता काढून घेणार आहोत डिशमध्ये. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करणार आहोत वाटण. हे पहा, तीळ काढून घेतलेले आहेत सर्व एकत्र. ह्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यात आपण कांदा टाकलेला आहे, लसूण, खोबरं आणि काळे तीळ आपण भाजलेले सर्व आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून छान असं. आता कोथिंबीर घालणार आहे थोडीशी. हे पहा, अद्रक घातलेलं आहे थोडं. त्यासाठी आपल्याला बटाटा कापून घेणार आहोत आपण. हे पहा, एक 2-3 बटाटे कापून घेतलेले आहेत मी इथे, मोठे मोठे काप केलेले आहेत. एका साईडला पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. छानपैकी तेल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालणार आहोत आपण. हे पहा, छान तेल गरम होऊन दिलेलं आहे. मस्त अशी फोडणी बसलेली आहे, पाहू शकता. आता आपण छान अशी मस्त फोडणी बसलेली आहे. यामध्ये हिंग घातलेलं आहे थोडंसं. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा एकदम. हे पहा, लाल तिखट घेतलेलं आहे, बेडगी मिरची, मालवणी मसाला आहे, हळद, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. आता आपण हे सर्व या तेलावर टाकणार आहोत. एकदम बारीक गॅसवर आपण मसाले भाजून घेणार आहोत 1 मिनिटभरासाठी. जास्त वेळ नाही भाजायचे कारण मसाले जळू शकतात. आपण मिनिटभरासाठी फक्त मसाले छान असे परतून घेणार आहोत. मसाले असे थोडेसे भाजल्यानंतर जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल. आता आपण त्यामध्ये वाटण घालणार आहोत, आपण वाटून घेतलेलं. हे पहा, काळे तीळ आहे घातलेले आहेत आपण वाटणात, त्यामुळं काळा रस्सा होणार आहे आपला. हे पहा, छान असं वाटण त्यामध्ये घातलेलं आहे आपण. सर्व वाटण मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. हे पहा, सर्व वाटण घातलेलं आहे आपण त्यामध्ये. छान आता आपण हलवून घेणार आहोत त्याला व्यवस्थित. आता तो आपण मस्त हलवून घेऊया. एक साईडला पाणी गरम करायला ठेवणार आहे. यासाठी आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये आपल्याला. आपण तुम्हाला समजलं असलं आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत गावरान पद्धतीने. हे पहा, छान असं मस्त आपलं तेलावर भाजून घ्यायचा आहे मसाला. हा कच्चा राहू नये म्हणून छान आपण भाजून घेणार आहोत त्याला तेलावर. गॅस थोडासा मीडियम करूया जेणेकरून मसाला भाजेल आपला. हे पहा, छान असं हलवून घेतलं आहे व्यवस्थित. एक लाईक नक्की करा व्हिडिओला, तुम्हाला रेसिपी आवडली असेल, आणि मला कमेंट करून नक्की सांगा मी कुठून पाहत आहात ते. हे पहा, छान असा मसाला भाजलेला आहे, पाहू शकता. आता त्यामध्ये टमॅटो घातलेला आहे एक कापून. टमॅटो आपण छान असा मिक्स करून घेऊ आता. आणि त्यामध्ये आता आपण बटाटे ॲड करणार आहोत आपण घेतलेले. एकदम गावरान पद्धतीने आपण करणार आहे ही रेसिपी. टेस्टसुद्धा खूप छान लागते या भाजीची. हे पहा, बटाटे घातलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. बटाटे आपण छान मिक्स करून घेऊ, मसाला व्यवस्थित लागेल असा. हे पहा, छान असा मस्त गावरान पद्धतीचा भाजी होणार आहे आपली. हे पहा, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे मी. हे पहा, गरम पाणी ॲड करायचं आहे. लागेल तसं कोण जाड तुम्हाला पाहिजे तसे, पातळ हवे असेल तर पातळसुद्धा करू शकता तुम्ही. थोडीशी जाडसर झालेली आहे. मी यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे थोडं. ती भाकरीसोबत खायला पण खूप छान लागते भाजी. गावरान पद्धतीची भाजी झालेली आहे आपली. हे पहा, आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. छान अशी उकळी काढून घेणार आहोत आपण. भाजी मस्त शिजवून घेऊया आता. हे पहा, मोठ्या गॅस करून भाजी छान शिजवून घेणार आहोत आपण मस्त व्यवस्थित. आता भाजीला छान पाणी मस्त झालेलं आहे. हे पहा, मोठ्या गॅसवर आपली भाजी छान उकळून घेतलेली आहे आपण एक 15 ते 20 मिनटं. हे पहा, मस्त भात बटाटा शिजलेला आहे आपला. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा. हे पहा, भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते भाजी. खूप छान अशी गावरान पद्धतीची आपली भाजी तयार झालेली आहे. एक लाईक करा. आवडली असेल रेसिपी तुम्हाला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आपली भाजी तयार झालेली आहे. Thank.